Maharashtrachi Hasya Jatra या कार्यक्रमाची क्रेज खूप वेगळी आहे. त्यातील प्रत्येक विनोदवीर आपला फेवरेट ठरतो. पण तुम्हाला त्यातल्या त्यात कोणता जास्त आवडतो हे आम्हाला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. शिवाय कोणत्या विनोदवीराचे स्किट्स पाहायला आवडतील ते सुद्धा सांगा. तर हे सगळेच विनोदवीर भारी आहेत, पण प्रसाद खांडेकर याची सुद्धा आपली एक वेगळी स्टाईल आहे आणि तीच त्याची हटके धमाकेदार कॉमेडी आज आपण पाहणार आहोत. त्याचे काही गाजलेले स्किट्स खास तुमच्यासाठी.
ओहो
अरे
ओहो, हे काय आहे? प्रेम केलं जीवापाड, पण मारला एकोणचाळीस वेळा कानफाड.
एकोणचाळीस कानफड.
प्रेमात केली नाही लबाडी, पण दिली तिने एकोणचाळीस वेळा थोबाडी.
अरे यांना कसं कळलं बाबा? बाबा तुम्हाला कसं कळलं बाबा? बाबा मी खरं सांगतोय बाबा, आई शपथ. बाबा तुम्ही कोण आहात? तुमचं नाव काय? हे नाव आहे? <laughs>
तिने एकोणचाळीस दिला, चाळीसावी मी देतो.
सॉरी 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 सॉरी.
ऐकून घे वत्सा, ऐकून घे वत्सा, ज्याचा हे विश्वावर ताबा असा मी शुटुक बाबा,
हा हा. शुटुक.
शुटुक बाबा.
हे काय नाव आहे शुटुक? जाऊ द्या. ऐका ना बाबा, मला वणी हवी बाबा,
वत्सा, उपाय आहे बावन खणी, एका क्षणात पटेल तुला वनी.
मला वणी हवी. हा, काय सांगता बाबा?
हो,
मला सांगा ना काय उपाय, मला सांगा ना. मी बाबा मी काय देऊ तुम्हाला, मला सांगा.
तुझ्या खिशात जे काही असेल ते सगळं रित कर.
खिशात ना बाबा, ह्या खिशात शंभर रुपयाची नोट आहे, हे बघा. आणि ह्या खिशात हे घ्या, हे पाच हजार आणि ते शंभर ठेवा तुम्हाला.
मंत्र खूप कठीण आहे, गळ्यातली चैन सुद्धा द्यावी लागेल.
बाबा गळ्यातली चेन
मंत्र कठीण आहे, मलाच पाठ करावयास खूप दिवस गेले.
बाबा, पण वणी मला पटेल ना?
मंत्र आहे कठीण, मंत्र आहे जालिम, पण एका क्षणात वनी होईल तुझी अनारकली आणि तू होशील तिचा सलीम.
काय सांगताय बाबा? हे हे घ्या, हे हे घ्या बाबा, दोन्ही पण घ्या बाबा.
अंगठी काढून दे.
मंत्र हा हा सांगा सांगा.
नीट कान देऊन एक मंत्र खूप कठीण आहे, ऐकावयास आणि समजण्यास सुद्धा खूप कठीण आहे.
हा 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 हा
नीट लक्ष देऊन ऐक. मंत्र आहे टुकटुक,
हा पुढे.
नाही एवढाच आहे.
सर सर सर
इतके दिवस मिस करत होतो जुली.
सर नको ना सर, ऐका ना मी
जुली, तुला बघता क्षणी वाटलं तेरे ओठों पे ओठ रख के दांतों से दबाना,
काय ए, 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 काय ओ सर?
कहाँ से सीखे हो ये बिजलियां गिरवाना.
हा अरे कोणते होटावर होट? अरे मी लहान असताना माझ्या आईने कधी माझी पप्पी नाही घेतली. लहानपणापासून लोकांनी मला फक्त फ्लँकिसच दिल्यात. सई मॅडमने जुजबी आता शोधून काढली. असं जुजबे मी लहानपणापासून नाही घेतल्यात.
टी शर्ट वर, जीन्स वर, टोपरावर, चष्म्यावर, पण कधीच कुणी माझ्या गालाची पप्पी नाही घेतली. होटो पे होट रख के सो जाना है, हे काय सर?
ए ए ए तू का रागवते यार?
नाही.
माझी बायको पण तयार झाली जुली. ए, तुला चालेल की नाही?
तू
हो, मला पटलंय तुमचं ना जुलीवर निस्सीम प्रेम आहे.
सुलभा चालेल? हा
हो,
बघ यार, सौंदर्य
अयो
खरं खरं प्रेम आहे तुमचं.
येस.
तिचं सौंदर्य बघा, ती म्हणजे ना काश्मीर की कली, योगिता बाली का प्राजक्ता माली.
बघा म्हणजे.
तुला हाणलं पाहिजे तिच्या चपला खाली.
एक काम कर, खाली जा, वॉचमॅनला विचार आणि तिथून दूध आण. हा जा.
बाबा, आठ दहा पिशव्या पुरेशा आहेत ना आपल्याला?
हा, दोघांच्या चहासाठी आठ दहा पिशव्या.
हां, म्हणजे आता आई गेलीच आहे तर पंधरा दिवस येणारच नाही, म्हणजे आपल्याला पुरायला हवे ना.
बाळा, कोणत्या शाळेत होतास?
हां
म्हणजे विज्ञान, दूध नाचतं हे असं काही माहितीच नाही तुला?
खांडेकर, शालेय अभ्यासक्रमात
काय मित्र आहे, मित्र आहे खांडेकर, काय मित्र आहे तुझा?
आणि मला माझे मित्र असं सांगतात.
मरो तो चहा पण नको, काहीच नको, सगळे वांदे झाले, तुला कळत नाहीये. अरे हा याचं हा
बाबा, आईचा आईचा फोन आला. जाऊ दे, मी नाही उचलत.
नाही नाही ओंक्या, असं करू नको, माझा फोन उचलत नाहीये, मी तुझ्या पाया पडतो, फोन उचल ना, फोन उचल,
काय बोललात?
फोन उचल.
नाही, त्याच्या आधी काय बोललात?
का माझा फोन उचलत नाही
त्याच्या शेवटी.
काय? हा, पाया पाया पड, फोन उचल, फोन उचल, फोन उचल, फोन उचल.
हां हां हॅलो, वेळ आहे. मदर इंडिया, मला तुझी खूप आठवण येते आई. आई तू परत ये ना आई. आई आई हे बघ, नाही ना आई, हां मला कळते आई, एका हैवानाने आपल्या माय लेकांची तुटातूट केली आहे, मला सगळं कळतंय.
ओंक्या, आई आज घरी नाही लक्षात ठेवा आणि बोल.
हो,
आज तुला वाचवायला आई घरात नाही आहे, लक्षात ठेव.
सॉरी, हां सॉरी बाबा.
मध्ये मध्ये येते ते वाचवायला नाही आहे. हा हा,
हां आई, हां नाही नाही आई, आई अगं बाबांची पण तीच अवस्था आई. तुला काय सांगू आई, रडले रडले बाबा, थकले थकले बाबा, एकेकाळी मगरूर असणारे बाबा आज केविलवाणे झाले बाबा.
अकरा. नाही नाही काय नाही.
आकरा,
आ
अजून मोठा आकरा.
आ
ओके कदम, हे बघा, पाहायला गेलं तर सिरियस प्रॉब्लेम आहे आणि पाहायला गेलं तर काहीच प्रॉब्लेम नाही आहे.
काय झालं? ओके, पण काही सिरियस काय प्रॉब्लेम नाही.
झालंय असं की गेल्या दोन हजार स्किट्स मधले साधारणतः तेवीस हजार चारशे त्र्याहत्तर शब्द अडकलेत घशात, त्याचा त्रास होतोय. बघू आकरा. नुकताच सदानंद नावाचा शब्द पण अडकलाय.
तुम्हाला प्रसाद खांडेकरची कॉमेडी आवडली का? आणि आवडली असेल तर आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. शिवाय कोणत्या दुसऱ्या कलाकाराचे स्किट्स पाहायला आवडतील ते सुद्धा कळवा. मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडी, लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिप जाणून घेण्यासाठी लोकमत फिल्मीला फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आमचं बेल आयकॉन सुद्धा क्लिक करा, जेणेकरून आमच्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल.